कारण हा जन्म एकदाच मिळतोय, पुन्हा पुन्हा नाही मिळत. आणि शेवट आपण जेव्हा आपला अंत होतो ना, बघा किती छान शब्दामध्ये म्हटलंय, माझ्या अंतयात्रेत कुणी आलं ना आलं फरक नाही. माझ्या अंतयात्रेत कुणी आलं न आलं फरक नाही. आयुष्यभर मला जाळलेलं आहे, आयुष्यभर जाळलेलं आहे, मला जाळलंच पाहिजे याची गरज याची गरज नाही. जिथे मेलो तिथेच पुरून टाका, फरक नाही. जिथे मेलो तिथेच मला पुरून टाका, फरक नाही. मी कालही एकटा होतो आणि शेवटही एकटाच राहणार आहे. मी कालही एकटाच होतो, शेवटही एकटाच राहणार आहे. माझ्या अंतयात्रेत कुणी आलं न आलं फरक नाही. आताही एकटाच निवांत राहू द्या. साथ सोडणाऱ्यांनी खांदे दिलेच पाहिजे, गरज नाही. दुःखामध्ये साथ सोडणाऱ्यांनी खांदे दिलेच पाहिजे, गरज नाही. एकांतात या देहाचं काय होईल फरक नाही. मराठी शब्द आहेत, आपली मराठी भाषाच अशी आहे महाराज. आणि हिला जर समजून घ्यायचं असेल तर ज्ञानेश्वरी वाचावी. का? या संसारात सुख नाही, हुशारी धर. कुणाचे मायबाप आणि कुणाचं घर. सर्व म्हणतात माझं माझं मीच आहे करता, चुटकी सरसा निघून जाशील, कोण आहे तुझा धरता. जैसे घडले कर्म हातून केले तैसे भर, कुणाचे गणगोत्र आणि कुणाचं घर. तुम्ही शेवटपर्यंत फक्त कमवताय सोनं चांदी पैसा धन दौलत सगळं काही, पण कुणाचं गणगोत्र आणि कुणाचं घर. ही भाड्याची खोली आहे महाराज. आज कुणाची आहे? आज तुमची आहे, उद्या दुसऱ्याची राहणार आहे. तुम्हाला धन दौलत प्रॉपर्टी ऐश्वर्य आराम संपन्न संपत्ती कमवून दिलेली आहे, ती फक्त तुमच्या स्वाधीनी केली आहे. तिचा मालक काल वेगळा होता, आज वेगळा आहे आणि उद्या वेगळा राहणार आहे. कुणाचे आईबाप पुत्र मित्र पत्नी कुणाचं नाव गाव, कुणी नाही वतनी, मोठे मोठे घसरून गेले, थरावर थर पडून गेले. कुणाचे गणगोत्र कुणाचे कोण. संसारात सुख नाही हुशारी धर.
कुणाचा चुलता कुणाचा काका मामा, बायकोचे गणगोत्र काही नाही कामा. स्वार्थी लोभी माया सारी, दावी वरवर प्रेम, कुणाचं गणगोत्र कुणाचं घर, संसारात सुख नाही हुशारी धर. धनसंपत्ती जवळ आहे जमले पहा सारे, धनसंपत्ती जवळ आहे जमले पहा सारे, संकटाची वेळ आली उरावर मारे, साथी तुझा कुणी नाही तू एकटाच मर. बरोबर आहे की नाही? साथी तुझा कुणी नाही तू एकटाच मर, कुणाचे गणगोत्र आणि कुणाचे घर, संसारात सुख नाही हुशारी धर. अमर आहे रूप तुझे, तुला झाला आहे भ्रम, सद्गुरूचे पाय धर सत्य कळेल वर्म, दुनीदास सांगे अभ्यास चिकाटीने कर. म्हणून विज्ञानाच्या या कलियुगामध्ये जेवढं शस्त्र कामाचं आहे तेवढं शास्त्र कामाचं आहे आणि त्याच्या माध्यमातून विज्ञानही तेवढंच कामाचं आहे. आव असावा असा, बघा, आव असावा नसावा ऐकून घ्यावा, स्वतः परीक्षित असावा. कथेच्या माध्यमातून सांगतायत. आव आव म्हणजे नुसतं बडी बडी बातें वडापाव खाते असं नको, सुनणारे ऐकणारे पाहिजे. आव असावा नसावा ऐकून घ्यावा, तो स्वतः परीक्षित असावा. आम्ही हे गाणार समजून देणार, तो फक्त बसून जाणारा नसावा. आम्ही हे गाणार समजून देणार, तुमच्यातला फक्त तो बसून जाणारा नसावा. सभेत जाणारा, तालात राहणारा, सुरात गाणारा असावा. आहो गप्पा गोड गोड, तीन ताल उडणारा आणि धप्प दिशा पडणारा नसावा. अंगात खंबीर, बोलण्यात गंभीर आणि स्वर धंबीर, तो हंबीर असावा. हळूहळू बोलणारा, बुडू बुडू करणाऱ्या आणि बायकात बसणारा नसावा. अहो शाळोबाचा हुदळा आणि खोबरा आणि करडा, म्हशीला भरडा असावा. शब्द लक्षात येत आहे ना? तुमच्याकडचे शब्द येते. हा जवाई लाडका आणि घरात तिडका, खांदीला रेडका नसावा. हसले म्हणजे तुम्हाला समजतंय शंभर टक्के. ऊस गोडला ऊस गोड लागला म्हणून आपण आड्याला बांधतो आणि पाहुणा गोड लागला म्हणून खाटीला बांधतो. महाराज, मुखाच्या जोडी जसे आमचा संसार सुखाचा असावा, हे खायला कळणं आणि हाताला जोडणं वर्षाला पोरगा नसावा.
शब्द लक्षात येतात का? बघा परत एकदा म्हणून दाखवतोय. हसशीत मुखाच्या जोडा जैशी आमचा संसार सुखाचा असावा. घरात खायला काही नाही, घरात खायला काही नाही, खायला कळणं आणि हाताला जोडणं, वर्षाला पोरगा नसावा. हो हो शाळेला जाणारा, कधी न चुकणारा मुलगा शिकणारा असावा. पोरीत फिरणारा आणि चेष्टा करणारा, चपला खाणारा नसावा. असे पोर जर जन्माला आले तर धर्म वाढेल. समजलं तुम्हाला? म्हणून परीक्षित, राजा परीक्षित आहे ना, त्यांनी श्रीमद भागवत कथा फार चक्षु, नेत्रचक्षु, कर्णचक्षु उघडून कथा ऐकली होती. आणि मला असं वाटतंय पहिली कथा आहे त्याच्यामुळे तुम्ही पण तशीच ऐकत आहात. पण आयुष्यात पुढे कितीही कथा आल्या ना तर त्या अशाच ऐका, म्हणजे कदाचित थोडा तरी बदल होईल. आणि ही काळाची गरज आहे, ही काळाची गरज आहे की तुम्हाला ते जगणं, त्या कथेचं सारखं जगणं. कारण आपल्यामध्येच परीक्षित आहे, आपल्यामध्येच शुकदेव मुनी महाराज आहे, आपल्यामध्येच दुर्योधन, कुंती, गांधारी, युधिष्ठिर, पाच पांडव, नकुल, सहदेव, त्यांचे पाच पुत्र, द्रौपदी, सगळे आपल्यामध्ये भरलेले आहेत. आणि कृष्ण सुद्धा आपल्यात आहे. मी पहिल्या दिवशीच सांगितलं, आपल्याला जर पहिले समजून घ्यायचंय तर आपल्याला नाही, पहिले भगवंताला समजा. आणि भगवंताच्या माध्यमातून आपण आलेलो आहोत आणि मग भगवंताच्याच स्वाधीन जाणार आहे. कसं माहिती आहे का? व म्हणजे भूमी, ग म्हणजे गगन, अ म्हणजे अग्नी, व म्हणजे वायू, नी म्हणजे नीर म्हणजे जल, पाणी. ब म्हणजे भूमी म्हणजे माती. या शरीराची काय होणार आहे? माती. ग हा शरीरातला चैतन्य गगनामध्ये उडून जाणार आहे वायू रूपामध्ये. व म्हणजे वायू उडून जाणार आहे. माती झाल्यानंतर नीर पाण्यामध्ये गंगेत तिला सोडणार आहे आणि अग्नीमध्ये हे शरीर जडणार आहे. लक्षात आलं? भगवान कशाला म्हणतात? ज्या भगवंताच्या सानिध्यातून आपला जन्म झाला. मायबापांची फक्त एक प्रक्रिया आहे, एक मासाचा गोळा आईच्या गर्भात तयार झाला, परंतु त्याच्यामध्ये चैतन्य उतरवण्याचं काम हे भगवंतांनी केलंय. आणि त्यासाठी भगवंताचं सानिध्य आपल्याला असणं फार गरजेचं आहे. आणि त्याही मध्ये विश्वास, भरोसा, काम, अर्थ, मोक्ष आणि धर्म असला पाहिजे.
कारण एक वयमर्यादा असते महाराज, तुम्हाला माहिती का? एक छोटीशी वयमर्यादा आहे. एक ते दहा वर्ष ज्याचं वय आहे ना, लोक त्याला विचारतात वय किती? काय विचारतात? बाळा तुझं वय किती? दहा ते वीस वर्ष ज्याचं वय आहे त्याला लोक विचारतात बाळा शिक्षण किती? बरोबर ना? दहा ते वीस मध्ये बाळा शिक्षण किती करतोस? वीस ते तीस च्या मध्ये ज्याचं वय आहे त्याला विचारतात बाळा कमाई किती? तीस ते चाळीसच्या ज्याचं वय आहे त्याला विचारतात मुलं किती? चाळीस ते पन्नास मध्ये विचारतात संपत्ती किती? पन्नास ते साठ मध्ये विचारतात बीपी शुगर डायबिटीस किती? साठ सत्तर मध्ये विचारतात पेन्शन किती? आणि सत्तर ऐंशी लागलं अजून किती? बरोबर आहे की नाही महाराज? आयुष्याच्या वेगवेगळ्या वळणावर वेगवेगळे प्रश्न आहे आणि या सर्व प्रश्नांचं उत्तर एकच, ते म्हणजे ज्ञानोबा रायांचे विचार, म्हणजे ज्ञानेश्वरी. या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपल्या जीवनात आपण तो सार उतरवला पाहिजे. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, आपण नेहमी ग्रंथ चाळले पाहिजे.